स्वागत आहे मित्रांचं सर्वांचं आहे आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. हे बघा, आता निघालेलो आहे मित्रांनो पाहुण्यांच्या इथून. आता बरंच पुढं आलेलो आहे, तर रोडलाच होतो मित्रांनो, कारण थोडा उशीरच झाला तिथून निघायला. जेवण वगैरे केलं आणि थोडं बसलो म्हटलं, आणि तर पुढं आलो मित्रांनो, एक झाडाखाली थांबलो. म्हटलं आता आपल्या सुरुवात करावं म्हटलं आपल्या ब्लॉग व्हिडिओला मित्रांनो. तर ह्या बघा, इथं करंजीचं छोटंसं झाड आणि हे लिंबाचं झाड होतं. इथं गहूचं रान आहे मित्रांनो. हे बघा, पलीकडे कांदे, कांद्याला आपलं स्प्रिंकलरने पाणी चालू आहे. ते बघा, तिथं विहीर पण आहे, ते तिकडं दिसतं आणि तिकडंपर्यंत पाणी चालू आहे मित्रांनो. रोड बघा तुम्ही मित्रांनो, किती खराब रोड आहे. ह्या ऊसाच्या गाडीने ना पुरा खराब करून टाकलेला आहे. बघा, तिकडं मागं तर भरपूर खराब होता, कारण की तिकडे व्हिडिओ काढायला जमलंच नसतं, म्हणून मित्रांनो इथूनच चालू केला. त्या बघा, ते नारळाची झाड आणि झोपडी दिसते का मित्रांनो, किती भारी आहे मित्रांनो. त्या बघा, समोरून गाडी येते मित्रांनो. तर आता जाऊ आपण गावाकडेच निघायचं आहे आता, तर चला. हे बघा मित्रांनो, रोड कसा आहे. आपण निघालोय आपण तिथून आता. हे बघा, इकडं घासाचं रान आहे, इकडं आपलं ऊस गेलेला आहे मित्रांनो तुटून. आता इथून थोडं पुढंच आहे मित्रांनो गाव, जाऊ 5-10 मिनिटामध्ये मित्रांनो आपण. हे बघा मित्रांनो, समोरच गाव लागलेलं आहे आता आपल्याला. समोरची गाडी चाललेली आहे मित्रांनो. हे बघा, इकडे शेती वगैरे. हे बघा, आलोय आता आपण गावामध्येच. मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो, कारण की दुपारी येऊन थोडा आराम केला मित्रांनो, जेवण वगैरे करून आणि दुपारी आपलं 4 वाजता मित्रांनो बाजारला गेलो, कारण की आपला बाजार असतो ना. तर काय ब्लॉग बनवायला मित्रांनो जमलं नाही, कारण की आज धावपळ जास्त झाली. त्याच्यामुळं कसं वर्षातून आलो, घरी आलो मित्रांनो, थोडा आराम केला. कसं आता ऊन चटकायला लागलेलं आहे, जे थोडंफार ऊनच लागत मित्रांनो, त्याच्यामुळं मग दुपारी थोडा आराम केला. कसं पण थोडं घरातलं काम होतं थोडं किरकोळ, ते केलं मित्रांनो. मग 4 वाजता बाजारला गेलो, तर यायला टाईम झाला, उशीरच लागला बाजारून यायला मित्रांनो. बराच अजून जेवण वगैरे नाही झालं, चहा घेतला मित्रांनो व हातपाय तोंड धुतलं मित्रांनो, फ्रेश झालो. अजून जेवण बाकी आहे मित्रांनो, बराच टाईम लागेल आज जेवायला बहुतेक. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे संपवतो मित्रांनो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना जय आदिवासी. पुढच्या व्हिडिओत भेटू मित्रांनो. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.